सर्व महाराष्ट्रातील मित्रांनो आपण पुराची परिस्थिती पाहिली तर यावर्षी ज्या जिल्ह्यांमध्ये मित्रांनो तसं सरासरीपेक्षा जास्तच पाऊस पडलेला आहे, परंतु सोलापूर असेल, धाराशिव असेल, बीड असेल, तर ज्या ठिकाणी मित्रांनो दरवर्षी कमी पाऊस पडायचा, परंतु यावर्षी आपण इतिहासात पहिल्यांदाच तो हायवे आहे तर सोलापूर विजापूर मित्रांनो हायवे तो बंद झाला, कारण त्या परिसरामध्ये ढगफुटी ढग ढगफुटी सदृश पाऊस झाला. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये जे मित्रांनो हानी झालेली आहे तर ती अनगिनत आहे आणि त्या आपण त्याला काउंटही करू शकत नाही. आणि ज्या वेदना आहेत, ज्या शेतकऱ्यांचं दुःख आहे, तर यामधून मित्रांनो आपल्याला आता पंजाबनंतर पाहतो आपण की महाराष्ट्रामध्येही बरसात जास्त झालेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मागे मित्रांनो चार पाच वर्षापूर्वी ज्या वेळेला सांगली सातारा या भागामध्ये ज्या वेळेला जास्त पूर आला होता तर त्यावेळेला अनेक सामाजिक संघटना म्हणजे दिग्रसमध्येही यवतमाळ जिल्ह्यामधील अनेक सामाजिक संघटनांनी मित्रांनो एक एक दोन दोन ट्रक जे आहे साहित्य या ठिकाणी पाठवलं होतं. तर याही परिस्थितीमध्ये आपण जे मुलं आहेत, जे शिक्षणाने वंचित, आता सध्या काही अडचणी अनेक येतील, शेतीच्याही अडचणी येतील, या सगळ्यामधून सावरण्यासाठी काल शिक्षकांचा एक दिवसाचा पगार जो आहे मित्रांनो तो दिलेला आहे. तसं आपल्या पद्धतीने जे होईल, आपण इतरही जिल्ह्यातील जर शेतकरी असाल तसं तर प्रत्येकच जिल्ह्यामध्ये मित्रांनो यावर्षी जास्त पाऊस झालेला आहे सरासरीपेक्षा, पण जेवढं मित्रांनो शक्य होईल तेवढी मदत आपण आपल्या बांधवांना करूया व या आलेल्या परिस्थितीला सामोरे जाणं, कारण सह्याद्रीच्या कडून मित्रांनो आपण जे शिकलेलो आहे तर त्या माध्यमातून आपण आपली जी बाजू आहे तर ती आता मदत करण्यासाठी सक्षमपणे आपण ही मदत करावी, एवढंच मी आवाहन मित्रांनो या ठिकाणी करेल. धन्यवाद. मित्रांनो महाराष्ट्रामध्ये जो यावर्षी पाऊस पडला तर तो म्हणजे सरासरीपेक्षा रेकॉर्ड ब्रेक जास्त पडलेला आहे आणि यामध्ये खास करून जे आहे तर ते पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा दरवर्षीच्या तुलनेत म्हणजे ज्या भागामध्ये मित्रांनो पाऊस कमी पडायचा त्याही भागामध्ये जास्त पाऊस आपल्याला पडलेला दिसतो. आणि यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, फळबागा असेल किंवा आपलं जिरायती शेती करणारे असेल, तर हे नुकसान मित्रांनो आपल्याला अनकाउंटेबल आहे. इतिहासात पहिल्यांदाच तो आपला म्हणजे एकंदरीत सोलापूर आणि विजापूरचा हायवे मित्रांनो बंद पडलेला आहे. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये काल शासनाने जाहीर केलं की शिक्षक बांधवांचा एक दिवसाचा पगार हा पूरग्रस्तांचा म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जाईल. आणि खरोखरच मागेही एकदा पश्चिम महाराष्ट्रामध्ये पूर आल्यानंतर विदर्भामधूनही मित्रांनो मदतीचा हात, दिग्रसमधून देखील अनेक सामाजिक संघटनांनी एक एक दोन दोन ट्रक साहित्य आपलं जमा करून या पूरग्रस्तांसाठी पाठवलं होतं. तर याही वेळेला निश्चितपणे आम्ही दिग्रसकरमध्ये अनेक सामाजिक संघटना आहेत, त्या देखील मित्रांनो यावेळेला निश्चितपणे यावर बैठक घेऊन अ, जी मदत आपल्याला अ, म्हणजे करण्याचा प्रयत्न करतील. त्यामध्ये तसंच इतर शहरात आपण कुठेही राहत असाल तर एक मदतीचा हात आपण आपल्या बांधवांसाठी, ज्याप्रमाणे पंजाब, हरियाणा तिकडं मित्रांनो पूर आलेला आहे, तर अ, त्याच प- धर्तीवर आपल्याही महाराष्ट्रामध्ये मित्रांनो पुराची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर शक्य होईल तेवढी मदत आपण छोटासा का मदतीचा हात होईना, कारण ही हानी मित्रांनो भरून न निघणारी आहे. अ, लहान मुलांचं शिक्षण असेल, शेती असेल, आरोग्य असेल, ह्या सगळे प्रश्न आता आपल्या महाराष्ट्रावरती अ, निर्माण झालेले आहे. परंतु आपण सह्याद्रीच्या या कुशीत जन्मलेले आहोत मित्रांनो, आपण अ, घाबरून न जाता आता या परिस्थितीला आपल्याला सामोरे जावं लागेल व शक्य होईल मित्रांनो तेवढी मदत आपण आपल्या अम, अ, म्हणजे पद्धतीनं जी होईल ते निश्चितपणे या पूरग्रस्तांना करावी ही विनंती. धन्यवाद.